नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील एकदिवसीय आणि T20 मालिकेचे वेळापत्रक जाहीर केले आहे. न्यूझीलंडचा संघ जानेवारी 2026 मध्ये भारत दौऱ्यावर येणार आहे, जिथे दोन्ही संघांमध्ये तीन एकदिवसीय आणि पाच T20 सामने खेळले जाणार आहे. सामने कधी आणि कुठे खेळवले जाणार आहे, हेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, न्यूझीलंडचा भारत दौरा जानेवारी 11 ते जानेवारी 31 दरम्यान असणार आहे. पुढील वर्षी फेब्रुवारी मार्चमध्ये T20 world cup खेळला जाणार आहे. त्यापूर्वी वर्ल्ड कपच्या तयारीच्या दृष्टीने न्यूझीलंडविरुद्धची T20 मालिका भारतीय संघासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. एकदिवसीय मालिकेनंतर 21 जानेवारीपासून पाच T20 सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. IPL नंतर आता team India England, West Indies, Bangladesh, Australia आणि आफ्रिका विरुद्ध मालिका खेळणार आहे. त्यानंतर मात्र न्यूझीलंड विरुद्ध 2026 मध्ये भारतीय संघ घरच्या मैदानावर T20 आणि वनडे मालिका खेळणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.